निवृत्त पोलीस उपनिरीक्षकाची 17 लाखांची फसवणूक, कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे केली तक्रार दाखल. शिरोळ हातकणंगले तालुक्यातील अनेकांना कोट्यवधी रुपयांचा गंडा. जयसिंगपूर येथील तानाजी विष्णू गुरव, राहणार सुमन कॉम्प्लेक्स, गल्ली नंबर 12, भाजी मंडई, जयसिंगपूर हे निवृत्त पोलीस उपनिरीक्षक आहेत आणि त्यांचे मित्र दिनकर दादोजी पाटील, मुळगाव अर्दाळ, तालुका आजरा, सध्या राहणार पुजारी मळा, इचलकरंजी यांनी 1 लाखाला 1 कोटी रुपयांचे अधिक आर्थिक लाभाचे आमिष दाखवून गुरव यांच्याकडून 17 लाख रुपये गुंतवणूक करून घेऊन फसवणूक केल्याचे तानाजी गुरव यांनी पत्रकार बैठकीत माहिती दिली आहे. तसेच भारताचे सोने अमेरिकेमध्ये ठेवले आहे, त्याचे मिळणारे व्याज व्यवसायाकरिता आपल्याला मिळणार असून सदर काम करून देणारे लोक माझ्याकडे आहेत, त्यामध्ये तुम्ही ठेव म्हणून पैसे गुंतवले तर तुम्हाला 1 लाख रुपयाला 1 कोटी रुपये एका वर्षाला मिळणार आहेत, असं सांगून उपनिरीक्षक तानाजी गुरव यांची दिनकर पाटील यांनी फसवणूक केलेली असल्याचं सांगितलं. तसेच या फसवणुकीमध्ये मुंबई, अकलूज, बार्शी तसेच रिझर्व्ह बँकेचे निवृत्त कर्मचारी यांचा सहभाग असल्याचं तक्रारीत तानाजी गुरव यांनी म्हटलं आहे.
गुरव, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक. मी जयसिंगपूर पोलीस ठाणे येथून 2023ला रिटायर झालेला आहे. 2022ला माझे मित्र, माझे गाववाले दिनकर पाटील म्हणून माझे मित्र आहेत, ते माझ्याकडे आले आणि मला त्यांनी सांगितलं, तानाजी माझ्याकडून काहीतरी तुम्ही फायदा करून घ्या, एक माझ्याकडे स्कीम आहे. म्हणून त्याने सांगितलं की भारत सरकारचं सोनं अमेरिके देशामध्ये आहे आणि त्या सोन्याचं व्याज तुम्हाला व्यवसायकरिता मिळणार, त्यासाठी तुम्ही 1 लाख भरल्यानंतर तुम्हाला 1 लाखाला 1 कोटी रुपये मिळणार असं त्याने सांगितलं. त्यानंतर माझी त्या संबंधित मनोज प्रधान म्हणून आहेत, शिवानंद खटाळ, महादेव सातपुते असे ह्या तिघा चौघांची आमची गाठभेट घालून मुंबईमध्ये विलेपार्ले या ठिकाणी घालून दिले. त्यावेळी प्रधान यांनी आम्हाला सांगितलं की ह्यामध्ये माननीय पंतप्रधान आहेत, त्याच्यानंतर केंद्रीय मंत्री अमित शहा साहेब आहेत, यांना VIP payment याच्या अगोदरच पोच झालेला आहे. म्हणून आम्ही त्या गोष्टीवरती विश्वास ठेवला आणि मी जवळजवळ त्याच्यामध्ये 17 लाख रुपये गुंतवलं, यांच्या विश्वास ठेवून, त्यांच्या सांगण्यावरती विश्वास ठेवून ठेवलं आणि त्याने 1 वर्षाच्या आत तुम्हाला हे पैसे परत तुमच्या खात्यावरती ट्रान्सफर करतो असं सांगितलं. पण वेळोवेळी आम्ही त्यांच्याकडे जाऊन पैशाचं मागणी केली असता ते अजिबात पैसे द्यायला तयार नाहीत. निदान आमचं घेतलेले पैसे आणि त्याच्यावरचं व्याज तरी द्या असं सांगून सुद्धा त्यांना विनवणी करून सुद्धा ते पैसे द्यायला तयार नाहीत. म्हणून आम्ही कंटाळून शेवटी 13/5/2025ला माननीय पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांच्याकडे मी तक्रार अर्ज केला की फसवणुकीबाबत यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावेत. सदरचा आज माननीय पोलीस निरीक्षक जयसिंगपूर पोलीस ठाणे इकडे वर्ग झालेला आहे, पण त्यामध्ये फक्त त्या आरोपींना याने नोटीस पाठवलेल्या आहेत हजर व्हावा म्हणून, पण काही कुठल्याही साक्षीदाराकडे किंवा कोणाकडेही काही तपास केलेला नाही.
आणि सदरबाबत गुन्हा दाखल झालेला नाही. मग मी ह्या पोलीस खात्यामध्ये गेली 38 वर्षे सेवा करून सुद्धा मला मी पोलीस दलाचा असून सुद्धा मला न्याय मिळत नाही. म्हणून आपल्या माध्यमातून मला न्याय मिळण्यासाठी मी आपल्याकडे विनंती करत आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.